धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेल्या ठाण्यातील टेंभी नाकामधल्या नवरात्रोत्सवाची महती ठाणे किंवा महाराष्ट्रापुरतीच मर्यादित राहिली नाहीये, तर ती देश विदेशामध्ये पोहोचली आहे. लाखो भक्त श्रद्धाळू इथे दरवर्षी येऊन देवीचं दर्शन घेत असतात. श्री जय अंबे मा सार्वजनिक धर्मदाय विश्वस्त संस्था आयोजित उत्सवाचं यंदाचं अठ्ठेचाळीसावं वर्ष आहे. यंदा दुर्गदुर्गेश्वरी नवरात्रोत्सवातील देखाव्याचे खास आकर्षण म्हणजे तमिळनाडूमधल्या बृहदेश्वर मंदिर आणि चारधामचा देखावा. अर्थात उत्तर भारत आणि दक्षिण भारत यांचा समन्वय साधणारा भव्य असा हा देखावा आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये ठाण्यातील टेंभीनाका या ठिकाणी धर्मवीर आनंद दिघे यांच्या मार्गदर्शनात नवरात्रोत्सवाला सुरुवात झाली होती आणि ठाणे शहराच्या इतिहासातील नव्या अध्यायाला सुद्धा प्रारंभ झाला होता. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील नामवंत व्यक्ती, विविध स्तरातील हितचिंतकांनी एकत्र येऊन ह्या उत्सवाची मुहूर्तमेढ रोवली आहे. सामाजिक एकोपा वृद्धिंगत व्हावा या निमित्तानं भावी तरुण पिढीवरती संस्कार होऊन त्यांच्या विचारांना दिशा मिळावी, त्यांचं प्रबोधन व्हावं हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून धर्मवीर आनंद दिघे यांनी या नवरात्रोत्सवाची सुरुवात केली होती. उत्सवाचा हाच वारसा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पुढे नेत आहेत. उत्सवाच्या तिसऱ्या दिवशी दिनांक तेवीस सप्टेंबरला माजी नगरसेवक सुधीर कोकाटे आणि यांनी सहकुटुंब देवीची अभिषेक आणि पूजा केली आहे. यावेळी विभाग प्रमुख कमलेश चव्हाण यांच्यासह मंडळाचे अनेक इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होते. देवीच्या दर्शनाला भाविक भक्तांनी एकच गर्दी केलेली होती. लांब लांबहून भाविक भक्त देवीच्या दर्शनासाठी येत होते. यावेळी विविध भजन कीर्तन सुद्धा सादर करण्यात आले.
बिल्वपत्रं लतुलसे दलमालते त्वां पूजयामि जगदीश्वरि मे प्रसीद.